परमपूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथास्थळी आस्थागाव माथा येथे भव्य देखाव्यातील बारा ज्योतिर्लिंग व चारधामचा तसेच कथा श्रावणाचा लाखो शिवभक्तांनी आज पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक संख्येने असा लाभ घेतला. सर्व पेंडॉल भरून पेंडॉलच्या बाहेरही अनेक भाविक स्क्रीन टी व्हीवरून कथा ऐकत होते. पार्किंग सुविधा, पोलीस बंदोबस्त मोठा असल्यामुळे मोठ्या संख्येने वाहने येऊनही वाहतुकीची कोंडी झाली नाही. पोलीस मदत केंद्र, स्वयंसेवक कक्ष, प्राथमिक उपचार केंद्र, अनेक स्वच्छतागृह, त्याचप्रमाणे बचत गटाचे विविध स्टॉल यामुळे भाविकांना कोणतीच अडचण आली नाही. चारधाम व बारा ज्योतिर्लिंगांचा देखावा सर्वांचे आकर्षण ठरला. अनेकांनी येथे सेल्फी घेण्याचा आनंदही घेतला. अनेक भाविकांनी ही कथा ऐकल्यानंतर मोठा आनंद झाल्याचे तसेच विखे पाटील परिवाराने ही कथा ठेवल्यामुळे त्यांचे खूप खूप आभार मानले आहे.
कथा ऐकण्यासाठी आस्थागाव माथा येथे आलेलो आहे शिर्डीवरून. माझे नाव प्रभाकर धुंडराम गीते. मी प्रत्यक्षात इथे आल्यानंतर मला अनुभव आला की बा बारा ज्योतिर्लिंग व तसेच शिव म महापुराण कथा ऐकल्याचे मला फार आनंद झाला आहे इथे आल्यावर. तरी मी माझ्या शिर्डी परिसरात व इतरत्र सर्व लोकांना ह्या गोष्टीची अनुभूती पाहण्यासाठी बोलावणार आहे इथे. तसेच शिव महापुराण कथा महाराष्ट्रामध्ये भूतो ना भविष्यात कधी होणार बी नाही अशी मो फार मोठ्या प्रमाणात लोकसंख्या इथे आलेली आहे व फार मोठी गर्दी इथे झालेली असून शिव महापुराण कथा ऐकण्यासाठी श्री शर्माजी यांची वाणीतून महापुराण कथा ऐकण्याचा मौका हा आम्हाला आज येथे मिळालेला आहे. नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नातून ही शिव महापुराण कथा होत आहे. तरी त्यांचे आम्ही सगळे शिर्डीवासी व अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यावासी सर्व त्यांचे आभार मानतो.
कार्यक्रमस्थळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आरती करून या पहिल्या दिवसाची सांगता करण्यात आली. प्रवरा न्यूज चॅनलच्या बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.